नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र 1994 या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, भारत कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून शेतीला खूप असे महत्त्व आहे. त्याचबरोबर शेती हे शेतकऱ्याचे खूप महत्त्वाचे उत्पादनाचे साधन आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण मका या पिकाविषयी माहिती बघणार आहोत. तर मकेची लागवड करण्यापूर्वी पाण्याचा व्यवस्थित निचरा होणाऱ्या जमिनीमध्ये मकेची लागवड केलेली खूप चांगली असते, जेणेकरून आपले पीक चांगले येईल. लागवड ही खरीप, रब्बी, उन्हाळी या तीन ऋतूंमध्ये केलेली खूप चांगली असते. तर शेतकरी मित्रांनो, पेरणीचे अंतर सुमारे 60 सेंटीमीटर असावे. झाडांमधील अंतर सुमारे 20 ते 25 सेंटीमीटर ठेवावे, जेणेकरून आपले उत्पन्न चांगले निघेल. बियाणांचे प्रमाण हे हेक्टरी 20 ते 25 किलोपर्यंत खूप चांगले असते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही खत व्यवस्थापन लागवडीच्या वेळी करू शकता. त्यामध्ये DAP किंवा मिश्र खतांचा वापर करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, किडींच्या नियंत्रणासाठी वेळोवेळी रासायनिक फवारणी करणे गरजेचे आहे, म्हणजे कीटकनाशक आणि बुरशीनाशक यांची फवारणी करणे गरजेचे आहे. तर व्हिडिओ कसा वाटला?